काल्या काय करतो रे?
घरटा बनवायचं वाटतं त्याला.
काल्या काय करतो आज तू?
आज पाऊस अर्ध्यावर आला तरी पण कालू अजून घरटाच बनवायच्या मागे लागलाय.
काळू काय करतो आज? काल्या काय रे, आज घरटा बनवतोय तू? हम्म? काय रे कालू?
बघा, आज अर्ध्यावर पाऊस आला ना आत्ता घरटा बनवायला चाललाय.
मित्रांनो,
बाकी कावळ्यांचे घरटे पण झाले, राहायला गेले त्याच्यात, तरी ह्यो घरटा बनवतोय.
काल्या
बंद कर तुझं, त्यामध्ये हे होईल,
काल्या
त्याच्यामध्ये जाईल ते लगेच. कट करायला लागेल थोडा. ती रेकॉर्डिंगमध्ये आली ना तुझं हे होईल हो लगेच. काय रे, अरे बंद कर ना, सायलेंट करून टाक अख्खा. शी, सायलेंट कर ना, अख्खा रेकॉर्डिंग पकडत जाते त्याच्याने. कालू, अरे फोन आला होता ना म्हणून. कालू काय काय तू आत्ता हा आत्ता घरटा बनवतो? गेल्या ब कावळ्यांचे घरटे झाले, राहायला गेले, तू आत्ता घरटा बनवायच्या मागे लागलाय. काय रे,
काय?
तुझे ब तुझे मित्र तुला बघतात खालून, बघ कसे. हे बघ, हे कोंबडा आत्ताच बाजूला गेला. काय रे कालू, बघा त्याचे मित्र हे इकडे एक ते यो दुसरा मित्र, हा कालू. कालू तुझे मित्र खाली आहेत. कालूने केली.
काल्या, काय रे, आज काय करतो तू? काय करायला लावलाय? काल्या, आज काय करतोय?
चालू बैला झोपायला लागला.
कालू, कालू, काय करतो तिकडे तू? ये इकडं, इकडे. कालू, इकडे.
बघा कालू काय करतो,
कालू,
काड्या गोळा करतोय गट्टा बनवायला.
कालू, कालू, काय करतो तू?
आत्ता सुचलाय त्याला गट्टा बनवायचा. त्याला पाऊस अर्धा झाला.
कालू, काय रे, काय करतो? कालू, कालू,
चालू, चला निघतो, निघू का मी?
कालू,
निघायचा का चालू? आत्ता झाला तू घट्टा बनवायला. हा काय रे मित्र
काल्या,
चालू
कालू, कालू, आज तू रुसलाय?
झालं का रे?
कालू,
तो रुसलाय, तो
कालू.
तो रुसलाय.